हाय मित्रांनो, सर्वांना गावाकडची शुभ सकाळ. तर आज मी एका फ्रॉड कॉलविषयी माहिती सांगणार आहे. तर आज किती 4 वाजून 47 मिनिटांनी मला एक कॉल आला. नंबर आहे 6398792447. या नंबरवरती कॉल आला आणि मला सांगितले की, म्हणजे नाव वगैरे बरोबर सांगितलं, पंकज जयराम बांगारा म्हणून बोलतो काय? तर मी सांगितलं हो. तर ते सांगितले की तुमच्या अकाउंटवरती पैसे पाठवते मी. तर मी सांगितले पैसे पाठवतात कसले आणि कोणाचे? ते सांगितले की तुमच्या वडिलांचे. वडिलांचे मी बोललो किती? आधी सांगितलं की 12,000 रुपये पाठवते. नंतर सांगितले 10,000 पाठवते, 2,000 रुपये नंतर पाठवतो. नंतर मग मी 2-3 वेळा माझा जीपे चेक केला, तर त्याच्यात फक्त 7 पॉईंट काहीतरी 57 रुपये होते. तर तो बोलला की तुला टेक्स्ट मेसेज येईल. तर मला टेक्स्ट मेसेज आला, 10,000 नंबरवरती पाठवलेत म्हणून जीपे केलेत वगैरे. तर सारखं मी अकाउंट चेक करत होतो, तर त्याच्यावर काय पैसे दाखवत नव्हते. नंतर मग सांगितलं त्याने मला की, म्हणजे हिंदीमध्ये सांगत होता. नंतर त्याने मला सांगितलं की तुमचा अकाउंटवरती किती पैसे आहेत? मी सांगितलं की फक्त 7 रुपये आहेत. तर मग सांगितलं की तुमच्या अकाउंटला बॅलन्स कमी आहे, ते डिस्पेअरमध्ये कट झाले, तर असं काय तर शब्द त्याने वापरला. तर ते सांगितलं की तुम्हाला बोलतो 8,000 रुपये कुठून तरी घ्यायला लागतील. आधी मला सांगितलं की टोटल किती पैसे आले? मी बोललो की एक 10,000चा मेसेज आहे आणि एक 20,000चा. मी स्क्रीनवरती ते दाखवणार आहे आणि कॉल पण दाखवणार आहे, त्याचा नंबरसुद्धा दाखवणार आहे. तर हे सगळं घडल्यानंतर त्यांनी सांगितलं की, मी सांगितलं की पैसे कसले पैसे आलेत? ते बोलले की तुझ्या वडिलांचे आलेत, LICचे वगैरे आलेत. तर मी त्याला परत पुन्हा एकदा फोन करणार आहे आणि तुम्हालासुद्धा ऐकवणार आहे नक्की काय काय आता परत सांगतो ते त्यासाठी. तर त्याचे स्क्रीनशॉट काढला आणि नंबरचासुद्धा स्क्रीनशॉट काढला आणि मी आमच्या शिवाजी आगान सर आहेत, आगनवाडीला राहतात ते, तर त्यांना मी ते स्क्रीनशॉट फोटो पाठवले. मी सांगितलं की अशा अशा नंबरवरनं कॉल आला, असं असं ते माणूस बोलत होतं. ते टोटली त्याला माहिती सांगितली. तर सर बोलले की हे सगळं फ्रॉड नंबर आहे, तर त्याच्याकडे दुर्लक्ष कर. तर आता मी त्याला फोन करून बघणार आहे. हा नंबर मी अनोळखी नावाने म्हणून सेव्ह केलेला आहे. तर आधी कॉल करून बघूया आपण.
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहे हैं.
कॉल उचलत नाही.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
मगाशी उचललेला, तर मी पुन्हा एकदा फोन करणार आहे त्याला.
The person you're calling is not answering. Please try later.
त्याला फक्त इतकंच सांगायचं आहे की त्यानं सांगितलेलं की कुठून तरी 8,000 रुपये घे आणि अकाउंटला पाठव. म्हणजे त्याच्यातून काहीतरी 20,000 रुपये आहेत, त्याच्यातून बोलले 8,000 रुपये काय झाले, कट झाले वगैरे आणि ते मला पाठवा असे सांगितले त्याने. तर मला काही समजले नाही ते लवकर, त्यासाठी मी सरांना विचारून घेतलेलं. तर आता फक्त सांगायचे की 8,000 रुपये आलेत म्हणून माझ्या अकाउंटला, काय करू?
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहे, प्रयास करें.
फोन उचलत नाही.
The person you're calling.
ज्यावेळेस फोन उचलेल त्या दिवस त्यावेळेससुद्धा मी रेकॉर्डिंग करेन. आत्ता सध्याच्या व्हिडिओमध्ये सध्या इतकंच मी सांगेन आणि काही स्क्रीनशॉट वगैरे काढलेले आहेत ते मी स्क्रीनवरती दाखवणार आहे आणि नंबरसुद्धा शेअर करतो आहे. तर मित्रांनो, हा नंबर आहे अनोळखी नंबर म्हणून मी सेव्ह केलेला आहे. आपण हिस्ट्री बघूया. तुम्ही बघू शकता हिस्ट्री. पहिला कॉल आहे 4:47चा, म्हणजे आलेला कॉल इकडे तुम्ही बघू शकता ते. नंतर मी केलेले कॉल विचारपूस करण्यासाठी टुडे म्हणजे आजचे, आणि तुम्ही इकडे बघू शकता पूर्ण हिस्ट्री. त्याचबरोबर मी तुम्हाला मेसेजसुद्धा दाखवते, त्या नंबरवरती आलेले मेसेज. हा बघा, हा मेसेज तुम्ही बघू शकता. Bank of India ₹10,000 credit to AC on 25 25/2024. आणि माझा नंबरसुद्धा आहे 8766098436, हा माझा नंबर आहे. आणि त्याच्यानंतर इथे 20,000 रुपये दाखवलेले आहेत. तर तुम्ही मेसेज पूर्णपणे बघू शकता.